आजची रेसिपी आहे पातळ पोह्यांचा खमंग कुरकुरीत चिवडा. तर इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. पोह्यांना छान चाळून घेतलेले आहेत आणि 1 तास उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. उन्हामध्ये सुकवल्याने पोहे छान कडक होतात आणि आपला चिवडा पण कुरकुरीत असा होतात. आता इथे मी एक मोठ्या साईजचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे, 0.75 टेबलस्पून हळद आणि आता छान पोह्यांना भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस हाय ठेवायचा, भांडं गरम येतपर्यंत, नंतर लो मिडियमवर पोहे छान भाजून घ्यायचे आहेत. मस्त छान भाजून घ्यायचे आहेत आता पोहे एकदम कुरकुरीत होतपर्यंत लो आचेवर परतत राहायचे, नाहीतर मग खालून जळतात पोहे. हलक्या हाताने पोहे परतवायचे. आता मस्त छान भाजून झालेले आहेत पोहे आपले. आता मस्त चेक करून घ्यायचे आहेत. थोडेसे पोहे हातावर घ्यायचे, चुरा झाला की समजायचे की पोहे भाजून झालेले आहेत. अशाच प्रकारे मी पोहे भाजून घेत आहे. आता छान भाजून झालेले सर्व पोहे आपले. आता तेल गरम करायला ठेवायचं. गरम झाल्यावर मीडियम आचेवर छान डायवा तळून घ्यायचा, 1 वाटी डायवा. आता छान डायवा तळून झालेला आहेत, काढून घेऊयात. डायवावर तरंगला की समजायचं की आपला डायवा तळून झालेला आहे आणि लवकर होतात 2-3 मिनिटातच डायवा तळून. आणि सुरुवातीलाच डायवा तळायचा, कारण की डायवा जळू शकतो, मग तेल गरम राहते. आता इथे छान शेंगदाणे तडतडी होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मीडियम लो आचेवर तळून घ्यायचे. हाय आचेवर तळले तर ते आतून तळून तर लवकर होतात, पण आतून ते कच्चे राहू शकतात. म्हणून आपण मीडियम लो आचेवर छान तडतडीत होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता छान तडतडलेले आहेत, काढून घेऊयात.
आता छान खोबऱ्याचे कापसुद्धा मस्त गोल्डन ब्राऊन होतपर्यंत, खरपूस होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी 1.5 वाटी घेतलेले आहेत. चिवड्यामध्ये असं काही प्रमाण नाही राहत, कमी जास्त चालू शकते, तरीसुद्धा मी इथे प्रमाण सांगत आहे. आता छान खोबऱ्याचे कापसुद्धा मस्त तळून झालेले आहेत. आता इथे छान कांदासुद्धा आपण मस्त गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेऊयात. कांद्याला थोडासा वेळ लागतो. मस्त गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे मी कांदा, मिरची, कढीपत्ता सुकवायला ठेवलेला होतो. त्याने काय होते, मस्त कुरकुरीत होतात आणि तळून पण छान लवकर होतो. आता मस्त कुरकुरीत कांदा तळून घेतलेला आहे, छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता इथे करूयात फोडणीची तयारी. इथे मी 1.5 चम्मच जिरं घेतलेलं आहेत आणि 1 चम्मच मोहरी छान तडतडलेली आहेत. आता याच्यामध्ये टाकूयात कढीपत्ता. कढीपत्ता छान भरपूर टाकायचा. तसा कढीपत्त्याला छान मी सुकवून घेतलेलं होतं आणि मिरचीसुद्धा सुकवून घेतलेली होती. इथे मी 8-9 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छान कट करून घेतलेल्या आहेत. आता याला छान मस्त कुरकुरीत होतपर्यंत फोडणी करून घ्यायची आहेत. आणि 1 वाटी मी छान धने कुटून घेतलेले आहेत. धने कुटूनच घ्यायचे आहेत, मस्त टेस्ट येते अशी. खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलेले आहेत. बघा, चांगले 1 वाटी छान धने टाकून द्यायचे आहेत कुटून घेतलेले आणि मस्त परतून घ्यायचं. खमंग अशी फोडणी करायची आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा या दिवाळीला ट्राय करून बघा आणि मस्त कुरकुरीत होतो चिवडा हा. आता छान आपली फोडणीसुद्धा मस्त एकदम कुरकुरीत कडकडीत झालेली आहेत.
आता काय करायचं, मसाले घ्यायचे. बघा किती छान झालेले आहेत फोडणी, एकदम कुरकुरीत कडक अशी. आता मस्त सुके मसाले टाकून द्यायचे आहेत. चवीपुरते मीठ आणि 2 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच हळद, 1 चम्मच आमचूर आणि छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या अकॉर्डिंगनुसार, पण हा चिवडा मस्त एकदम कुरकुरीत असा झाला होता, तिखटही नाही आणि हे कमी पण नाही, मस्त बरोबर प्रमाण झालेलं होतं. आणि आता याच्यात मस्त खमंग अशी फोडणी केलेली पोह्यामध्ये टाकून द्यायची आहेत आणि छान मस्त हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीला मस्त पोह्यांमध्ये. याच्यामध्ये तुम्ही मस्त हळद टाकून कुरकुरीत असे मुरमुरे भाजून ॲड केले ते सुद्धा छान लागतात. आता छान मस्त परतून घ्यायचे आहेत मिक्स होतपर्यंत हलक्या हाताने. हलक्या हाताने याच्यासाठी की आपले पोहे कागदी आहेत, पातळ आहेत आणि नाजूकसुद्धा आहेत, ते लवकर चुरा होतो, म्हणून आपण हलक्या हातानेच मिक्स करायचं. तर मस्त मिक्स करून घ्यायचं. हा चिवडा 1 महिना टिकतो. याला डबा हवाबंद झाकणमध्ये ठेवायचं, झाकण लावून मस्त कुरकुरीतच राहतो शेवटपर्यंत आणि छान टिकतोसुद्धा. 1-1.5 महिना टिकतो हा चिवडा.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.